महाराष्ट्राचं कुलदैवत म्हणून ओळख असलेल्या खंडोबा देव अनेकांचं श्रद्धास्थान आहे. मल्हारी महात्म्याच्या आधारे खंडोबाची उपासना 12व्या शतकापासून केली जात आहे. महाराष्ट्रातील अनेक भक्तगण कधी ना कधी जेजुरी येथे असलेल्या श्री खंडोबाच्या गडावर दर्शनासाठी गेलेले असतील. पण तुम्हाला माहिती आहे का, जेजुरीच्या खंडोबाच्या मंदिरा इतकेच महत्त्व असलेले एक मंदिर आपल्याच बदलापूरमध्ये आहे. या मंदिराच्या पायथ्याशी मल्हारी मार्तंडाचं प्राचीन मंदिर आहे. या मंदिराच्या गाभाऱ्यातून पिवळा धमक भंडारा आपोआप निघतो असे इकडच्या पुजाऱ्यांचं व भाविकांचं म्हणणं आहे. मुळगावचा खंडोबा हे जागरूक देवस्थान मानलं जातं. बदलापूरपासून 9 किलोमीटर अंतरावर असलेल्या मुळगावच्या डोंगरावर खंडोबाचं हे मंदिर आहे. तर आज आपण तिथेच भेट देणार आहोत आणि मुळगावचा प्रसिद्ध वडापाव देखील खाणार आहोत.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलवर. तर आज आम्ही आलो आहे बदलापूरला, म्हणजेच मुळगावला. आणि मागे तुम्ही बघू शकता हे खंडेरायाचं मंदिर आहे. तर आम्ही खंडेरायाचं दर्शन घ्यायला आलेलो आहे आणि माझ्यासोबत माझे मित्र आहेत गणेश, ज्याला तुम्ही बघितलं असेल खूप साऱ्या ब्लॉगमध्ये हा होता. आणि माझा अजून एक मित्र आला आहे प्रणव, प्रणव राऊत, हा सुद्धा माझा खास मित्र आहे. तर आता आम्ही मागं तुम्ही बघू शकता पायऱ्या आहेत, या 555 पायऱ्या आहेत, त्या आपल्याला चढून वरती जायचं. तर आता वरती जाऊन आम्ही मस्त खंडेरायाचं दर्शन घेऊ आणि तुम्हाला संपूर्ण खंडेरायाची पूर्ण हिस्ट्री वगैरे सगळे आम्ही दाखवणार आहोत. तर चला तर मग ब्लॉगला सुरुवात करूया.
पण त्याआधी बदलापूरच्या मंदिरात कसे पोचावे ते आपण बघूया. मुंबईहून येताना CST, Dadar, Thane, Kalyan येथून बदलापूर स्टेशनसाठी कसारा किंवा कर्जत व बदलापूरची लोकल पकडा. बदलापूर स्टेशनला उतरल्यानंतर स्थानिक रिक्षा किंवा टॅक्सी मिळू शकते. खंडोबा मंदिर सांगितल्यास स्थानिक लोकही रस्ता दाखवतील. स्वतः गाडी करून मुंबईवरून येत असाल तर कल्याण बदलापूर मार्गाने या. थोडे पुढे आल्यावर डाव्या बाजूला बारवी डॅम मार्ग आहे, तिकडून सरळ या. आतमध्ये आल्यानंतर तुम्हाला मुळगाव लागेल. आजूबाजूला तुम्हाला छान हिरवीगार झाडं बघायला मिळतील. रस्त्यात तुम्हाला बदलापूरची मांजर्ली आणि वालवली गावाची सुंदर नदी बघायला मिळेल. मंदिराकडे जाताना तुम्हाला तिकडे एक फेमस वैजयंती ढाबा मिळेल. महाराष्ट्राच्या खाद्यपदार्थामध्ये सर्वात फेमस म्हणजे वडापाव आहे. आजच्या धावपळीच्या जगात पटकन भूक भागवणारा पदार्थ म्हणजे वडापाव आहे. तशी वडापावची रेसिपी थोड्याफार प्रमाणात सगळीकडे सारखीच असली तरी काही ठिकाणचे वडापाव खूपच प्रसिद्ध असतात.
मुळगावमधला वैजयंती ढाबासुद्धा इथल्या वडापावमुळे प्रसिद्ध आहे. ते वापरत असलेल्या मसाल्यांमुळे वडापावला वेगळीच चव येते आणि सोबतीला मिरचीचा ठेचासुद्धा येथील वडापावचे वेगळेपण टिकून ठेवते. बदलापूरपासून 7.5 ते 8 किलोमीटर आत आल्यानंतर तुम्हाला श्री खंडेराय देवस्थानाचं बोर्ड दिसेल. आतमध्ये आल्यानंतर गावातील सुंदर कौलाचे घरं दिसतील. हे मंदिर जेजुरीच्या मुख्य मंदिरानंतर डोंगरावर असणारे दुसरे मंदिर आहे. मेन रोडावरून गावात अर्धा किलोमीटर आतमध्ये आल्यानंतर अजून एक बोर्ड आहे, त्यावर सुद्धा श्री खंडेराय देवस्थान असे लिहिलेले आहे. मंदिराच्या पायऱ्यांपर्यंत तुम्ही 4 व्हीलर, 2 व्हीलर घेऊन जाऊ शकता. इकडे पार्किंगचे काही चार्जेस नाही आणि पार्किंगला सुद्धा भरपूर जागा आहे. खाली जिकडे पायऱ्या चालू होतात तिकडे म्हाळसा देवीचं मंदिर आहे. खालतून वरती जाण्यासाठी 550 पायऱ्या आहेत. तुम्हाला ह्या कमी वाटत असेल, पण ह्या पायऱ्या वरती पोहोचेपर्यंत अर्ध्यावरच थकून टाकतात. एका पायऱ्यापासून ते दुसऱ्या पायरीपर्यंत 2-3 पावलांचा गॅप आहे आणि जो स्लोप आहे, म्हणजे जे चढण आहे, ते वरच्या बाजूला आहे. त्यामुळे 550 पायऱ्या असूनही जवळजवळ 1400 ते 1500 पायऱ्यांच्या बरोबरीचे आहे. पायऱ्या चढत असताना तुम्हाला बारवी डॅम दिसतो. खालतून वरती चढण्यासाठी एका एव्हरेज व्यक्तीला जवळजवळ 30 ते 45 मिनिटं लागतील. फायनली आपण मंदिराच्या जवळ पोहोचलेलो आहोत. मंदिराच्या वरून बदलापूर सिटी, चंदेरी फोर्ट, मलंगगड, बारवी डॅम हे सगळं दिसतं. अगोदर खंडोबाचं दर्शन घेऊ, मग तुम्हाला इकडचा सगळा परिसर दाखवतो.
मंदिरात घोड्यावर बसलेली खंडोबाची खूपच प्रसन्न मूर्ती आहे. या मंदिराची कहाणी अशी आहे की एकदा खंडोबा जेजुरी गडावरून आपल्या अश्व म्हणजेच घोड्यावरून निघाले होते. तिकडून ते मुळगावच्या जंगलात उतरले. एका सामान्य माणसाचं रूप घेऊन ते जंगलात चालले होते. चालता चालता त्यांना जंगलात बकऱ्या आणि मेंढ्या चरायला आलेली गावातली लोकं दिसली. त्यांनी गावकऱ्यांना विचारलं की तुम्हाला काही पाहिजेल का? त्यांच्या सामान्य रूपात असल्यामुळं लोक त्यांना ओळखू नाही शकले. त्यांनी खंडोबाला सांगितलं की आम्हाला काही नको, तुम्हाला काही पाहिजेल तर सांगा. तेव्हा खंडोबांनी त्यांना काही खायला मागितलं आणि या डोंगरावर जाण्याचा रस्ता विचारला आणि खंडोबा घोड्यावर बसून जंगलातल्या रस्त्यातून या डोंगरावर आले आणि इकडेच लुप्त झाले. रात्री गावकऱ्यांच्या स्वप्नात येऊन खंडोबांनी गावकऱ्यांना सांगितलं की मी तुम्हाला डोंगरावर भेटेल. दुसऱ्या दिवशी गावकरी जेव्हा या डोंगरावर आले तेव्हा घोड्यांच्या पाऊलखुणा, खंडोबाची लिंग आणि त्याच्यावर हळदीचा भंडारा दिसला. त्याच्या काही वर्षानंतर इकडे मंदिर बांधून खंडोबाची मूर्ती स्थापन केली. हे इकडचं सगळ्यात जागरूक देवस्थान आहे आणि इकडे मागितलेली इच्छा पूर्ण होते. तर तुम्ही सुद्धा एकदा तरी नक्की इकडच्या खंडोबाचं दर्शन घ्यायला या.
फायनली मित्रांनो, आमचं दर्शन वगैरे सगळं झालेलं आहे. तर आता आम्ही परतीच्या प्रवासाला निघणार आहोत. आणि जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि सगळ्यांना शेअर करा. भेटूया असाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.